छत्रपती श्रीमंत श्री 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 शिवाजी महाराज की अरे जय भवानी, जय भवानी.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन आणि सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया आजचा ब्लॉग कसा होतो आणि थोड्याच वेळात प्रभात फेरी येणार आहे, तर जाऊ गावामध्ये प्रभात फेरीला. तर गाईज, प्रभात फेरी आलेली आहे गावामधून, दाखवतो तुम्हाला. काय वीरा, जय जय वंदे, जय जवान. इकडं देशाचे सैनिक तिकडं आपल्या देशात मरमर मारतात नाही ना, नाश्ता नाश्ता पाहिजे ना.
नाही बघून आम्ही सातला उठून प्रभात फेरीन गेले असा म्हटला तुला.
हा बरं, ही चांगली गोष्ट आहे.
वंदे भारत माता के.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ झंडे को सलामी दे, एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजय ऊंचा रहे हमारा, जय विश्व तिरंगा, झंडा ऊंचा रहे हमारा, शक्ति सरसाने वाला एक खुदा.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
भारत माता की भारत माता की.
जय. हेल्मेट वगैरे दिलं
प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं, प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं. कर लो फागुन चढ़वा, चढ़ चढ़ चढ़ते चरणों में, कर लो फागुन चढ़वा, चढ़ चढ़ चढ़ते चरणों में, हंसी खुशी का दर्शन माँ, थिरक थिरक ये बोलो में, हंसी खुशी का दर्शन माँ, थिरक थिरक ये बोलो में.
जमसा.
जोर से गाते हैं, प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं, प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं.
बघा, आपल्याकडे कार्यक्रम भरपूर आहे. शांत सगळ्या विद्यार्थ्यांनी शांत बसायचं, फक्त टाळ्या वाजवायच्या आहेत तुम्ही, बाकी काही करायचं नाही. आपल्यासमोर भाषण.
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बाळमित्रांनो, तुम्हाला मी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणाने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. तीन जानेवारी प्राप्तज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला होता. सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताचे पहिले महिला शिक्षक होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोबा नेवसे व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला होता. ज्योतिबा फुले यांच्याशी यांनी झाला विवाह नंतर केला होता. महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिक.
दरवर्षी आपण सारे गणराज्य दिन किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. इंग्रजांच्या गुलामीतून भारताला स्वातंत्र्य झाल्यावर भारत हे लोकशाही राष्ट्र झाले. देशाला नवा आकार, नवी दिशा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजघटना लिहिली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राजघटना याला स्वीकार आला. स्वातंत्र्य सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून नवीन संविधान संपूर्णपणे लागू करण्यात आलं. स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता याचा स्वीकार करण्यात आला. हा दिवस भारतात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात येतो.
गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हा दिवस साजरा करण्यात येतो. देशभक्तीपणाने उत्साहाने साजरा केला जातो. दिवस हा सोन्याचा, तुमच्या आमच्या तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, उत्साहाचा. हा दिवस आपुल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. जय हिंद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती श्रीमंत श्री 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 शिवाजी महाराज की. अरे जय भवानी, जय भवानी.